पर्यटन संचालनालय, प्रादेशिक कार्यालय, कोकण विभाग, नवी मुंबई, पालघर जिल्हा पर्यटन विकास वेलफेअर असोसिएशन व सोनोपंत दांडेकर महाविद्यालय, पालघर आयोजित जागतिक पर्यटन दिन 2025 निमित्त खासदार हेमंत सवरा, माननीय राजमंत्री तथा विद्यमान आमदार राजेंद्र गावित, सामाजिक कार्यकर्ते राजीव नाना पाटील, सोनोपंत दांडेकर मंडळीचे अध्यक्ष सचिन कोरे, प्राचार्य किरण सावे, डीओटीचे अधिकारी ऋषिकेश नारकर, सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील, नाबार्डचे अधिकारी सुदाम अश्विनी तसेच व्यावसायिक बंधू आणि भगिनी समवेत संपन्न. पालघर जिल्हा सागरी, नागरी व डोंगरी असा विस्तारित असून येथील निसर्ग सौंदर्य अबाधित ठेवून पर्यटन व्यवसायाचा शाश्वत विकास व परिवर्तन करावे. तसेच पालघर जिल्ह्यातील रमणीय समुद्र किनारा, निसर्ग सौंदर्य, डोंगरदऱ्या, धबधबे, गड किल्ले, आध्यात्मिक देवस्थान, गरम पाण्याचे झरे व वारली संस्कृती, कला व खाद्य संस्कृती इत्यादीचे संरक्षण व संवर्धन करणे ही आपल्या जिल्ह्याची गरज आहे, असे मत आमदार राजेंद्र गावित यांनी व्यक्त केले. यावेळी पर्यटन व वारली नृत्य, गायन इत्यादी क्षेत्रात प्रावीण्य असणाऱ्या नागरिकांचे सत्कार करण्यात आला.